काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, भास्करराव पाटलाचा, भास्करराव पाटलाचा,
चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात आणि भास्करराव पाटील खतगावकर यांच्या मार्गदर्शनामध्ये हा विजय निवडून आलेला आहे. आणि या विजयाच्या मागं ज्या काँग्रेसचा सर्व जनाधार आणि यावर बी जे पीची जी आत्ताची जी पिछाडी जी आहे त्यांचा आप शेतकऱ्यावर झालेला अन्याय पुरा महाराष्ट्राचा मध्ये झालेला त्यांची हा पराभवाचा पर एक सुरुवात आहे आणि आम्हाला याचाही पुढं अपेक्षा आहे असाच विजय आता यापुढं आघाडीचा होत राहणार आहे.
बाबाराव पाटील, आपलं काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय दादा भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आमचा संपूर्ण पॅनल विजयी झालेला आहे. या विजयी उमेदवारांचं मी सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो व तसेच आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करून राजकीय राजनीतीचा रणनीतीचा अभ्यास त्यांनी दिलेला आहे. त्याप्रमाणे आमचे सर्व उमेदवार विजयी झालेले आहेत. तसेच महाविकास आघाडीचा विजयी आहे हा. आणि लोकांनी जो समाजाबद्दल विष पसरविला होता तो शंभर टक्के खरा ठरला, म्हणजे खरा ठरला म्हणण्यापेक्षा तो चुकीचा ठरला. मराठा समाजाने आमच्या लिंगायत समाजाला वेगळे वेगळ्या पद्धतीनं मतदान करणार नाहीत असा जो बाहेर विष पसरला होता तो शंभर टक्के मॅसेज खोटा आहे. मराठा बांधवांनी शंभर टक्के आम्हाला मतदान केले, खरा विजय त्यांचाच आहे असं मी या ठिकाणी सांगून माझे दोन शब्द संपवतो.
आर्थिक परिस्थिती डबघाईला गेलेली आहे, दहा वर्षानंतर निवडणुका झालीत, याबद्दल आपली पुढची रणनीती काय असेल?
नक्कीच आपण सांगितल्याप्रमाणे बाजार समिती जरी डबघाईला गेलेला असेल तर आम्ही सर्व संचालक मंडळांनी सर्वांनी प्रयत्न करून आमच्या बाजार समितीला पुनर्विकासाचा पायंडा टाकून आपण त्या ठिकाणी मार् मार्केट कमिटीला भरभराट आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
धन्यवाद.
आता आमच्या या संगमेश्वर शेतकरी विकास पॅनल महाविकास आघाडी यांच्याकडून हे जे सर्व सतरा सतरापैकी सतरा अठरापैकी सतरा सतरा म्हणजे अजून माझं एक आहे, सर्व उमेदवारांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि तसेच यासाठी आमचे नेते भास्करराव पाटील खतगावकर, अशोकरावजी चव्हाण आणि अंतापूरकर या सर्वांनी मेहनत केलं आणि सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि त्या त्यामुळेच हे आम्ही निवडून आलेलो आहोत. कारण या यांनी जर सहकार्य केलं तर आम्ही तेवढं हे होत नव्हतं. त्याप्रमाणेच सगळे जे सग सगळे जे मतदार आहेत, मतदार हे आमचे कार्यकर्ते असो, मतदार असो, खूप प्रेमळ याच्यानं सर्वांना मतदा म सर्वांना सहकार्य केलेले आहेत आणि त्यांचासुद्धा सिंहाचा वाटा आहे स आमच्या कार्यकर्त्याचा आणि मतदारांचा. याकरता मी त्यांचासुद्धा आभार मानतो. आणि तुम्ही प्र सांगितल्याप्रमाणे ही जी मार्केट कमिटी डबघाईस आलेली आहे यासाठी आम्ही जे चेअरमॅन होतील आमच्या सर्व मतांना, कारण आमचे नेते आहेत, त्यांनी नेत्याप्रमाणे आम्हाला चेअरमॅन आणि व्हाईस चेअरमॅन करावं लागतं आणि त्यांचे ते चेअरमॅन आणि व्हाईस चेअरमॅन झाल्यानंतर ही मार्केट कमिटी जी पूर्णपणे बंद आहे ते पूर्ण आम्ही चालू करण्याचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू. एवढं बोलून मी माझे एक शेर हे करतो. कर्म जिसके अच्छे है लक्ष्मी उसकी साथी है, कर्म जिसके अच्छे है लक्ष्मी उसकी साथी है, दिल जिसका साफ है घर मथुरा काशी है. येते एवढे बोलून माझे दोन शब्द संपले.
वरिष्ठ आहात या ठिकाणी
बोला ना.
धुरंधर आहात, त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगता?
हां हां
आजची जी बाजार समितीची तुमची विजय झाला त्याबद्दल काय?
हां हां बाजार समितीचं विकास करणे हे पहिला आमचा पहिला मुद्दा राहील. त्यासाठी बाहेर जे स्थापना का करून बसलेले आहेत व्यापारी, त्यांना मार्केट यार्डमध्ये आणून मार्केट कमिटीचं भरभराट करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि काही दळणवळणाची अडचण झालेली आहे, तुम्हाला मागे एकदा सांगितलं होतं, नागनी रोड आहे आणि इकडे धर्माद रोड आहे, ते झालेलेच आहे. त्या दळणवळणाची जर सोय केली तर आपल्या मार्केट यार्डमध्ये भरपूर मालाची आवक राहील. त्यावेळेस हमाल मापडीला आणि व्यापाऱ्यांना व्यापार मिळेल, हमाल मापडीला काम मिळेल. बस एवढंच मी शेतकऱ्यांचा माल विक्रीसाठी आणि सर्वोत्तम भाव देण्यासाठी आता टेंडर सिस्टीमनं आम्ही माल खरेदी करण्याचा प्रयत्न करत आहोत. टेंडर सिस्टीमने जर मालाची विक्री खरेदी झाली तर शेतकऱ्यांना भरपूर लाभ होईल. एखाद्या वेळेस साळीचं केंद्र शासनाकडून होत असेल तर साळीचं केंद्र काढू, हरभरा केंद्र असू दे, सोयाबीन केंद्र असू दे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.